नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. मित्रांनो, या पुस्तकाचे नाव आहे मूल्यनिर्धारण व मूल्यमापन. या पुस्तकाचे लेखक आहेत doctor Prakash Deshpande, doctor Narayan Upasani, Shri Anil Pathak, doctor Kavita Salunke. पुस्तकामध्ये एकूण 14 घटक आहेत. त्यातील घटक 1 मूल्यनिर्धारण, मापन आणि मूल्यमापन. घटक 2 शिक्षण व परीक्षा विषयक दृष्टिकोन. घटक 3 शैक्षणिक मूल्यनिर्धारण पाया. घटक 4 शैक्षणिक मापन. घटक 5 परीक्षेचे प्रकार आणि कसोट्या. घटक 6 कसोटीचा विकास. घटक 7 कसोटीतील प्राप्तांक आणि त्यांचे अर्थ. घटक 8 श्रेणी निर्धारणाचे तंत्र आणि तत्व. घटक 9 प्रश्नपेढी. घटक 10 प्रभुत्व अध्ययन आणि परीक्षण. घटक 11 मूल्यमापन म्हणजे काय. घटक 12 मूल्यमापनाचे हेतू आणि ध्येय. घटक 13 ज्ञानरचनावादी अध्ययनाचे मूल्यांकन, मंत्र आणि तंत्र. घटक 14 मूल्यमापनातील काही महत्त्वाचे विषय. पाठाचा प्रास्ताविक पाहूया. पाठाच्या प्रास्ताविकामध्ये अलीकडच्या काळात मूल्यमापन म्हणजेच आणि मूल्यनिर्धारण या संज्ञांमध्ये फरक करण्याची प्रवृत्ती वाढत्या प्रमाणात दिसून येते. मूल्यमापन ही संज्ञा व्यक्तीने प्राप्त केलेल्या ज्ञानाच्या मोजमापनाशी जोडली जाते, तर मूल्यनिर्धारण ही संज्ञा कार्यक्रम किंवा प्रकल्प यांचे मोजमाप करण्यासाठी वापरली जाते. या पुस्तकात मूल्यमापन आणि मूल्यनिर्धारण या मूलभूत संकल्पनांचे विवेचन केलेले आहे. हे पुस्तक अनेक वेगवेगळ्या उद्देशाने तुम्हाला उपयुक्त ठरेल आणि ह्या पुस्तकात मुद्दाम दिलेल्या काही उदाहरणांकडे आणि प्रायोगिक विषयाकडे तुमचे लक्ष वेधले जाईल. विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना ह्या पुस्तकांचा उपयोग होईल. या पुस्तकात दिलेल्या स्वाध्यायाकडे आणि प्रात्यक्षिकांकडे वाचकांनी विशेष लक्ष द्यावे. आता आपण पाठाचे वाचन करूया. 1. मूल्यनिर्धारण, मापन आणि मूल्यमापन.
यामध्ये येईल उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन, मूल्यनिर्धारण, मापन, मूल्यमापन, मापन, मूल्यमापन व मूल्यनिर्धारण यातील सहसंबंध, मापन, मूल्यमापन व मूल्यनिर्धारण यातील फरक, पाठाचा सारांश आणि क्षेत्रीय कार्य. पाठाचे उद्दिष्टे पाहूया. या घटकात आपण मूल्यनिर्धारणाच्या संकल्पनेचा अर्थ आणि व्याप्तीचा विचार करणार आहोत. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समजेल की मूल्यनिर्धारण, आपण मापन आणि मूल्यमापन यांची तुलना करता येईल व त्यामधील फरक स्पष्ट करता येईल. मूल्यनिर्धारणातील कार्य सांगता येतील. मापनातील दोन महत्त्वाची वैशिष्ट्ये सांगता येतील. मूल्यमापनातील महत्त्वाची वैशिष्ट्येसुद्धा सांगता येतील. पाठाचं प्रास्ताविक पाहूया. परीक्षा, चाचणी, उत्तरपत्रिकांची तपासणी हे शब्द शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या चांगल्याच परिचयाचे आहे. त्यांच्याशी संबंधित सर्व क्रिया विद्यार्थ्यांचे अध्ययन किती यशस्वी झाले हे शोधण्याचाच प्रयत्न करतात. जसे एखादी निश्चित कृती केल्यानंतर त्या कृतीचे यशापयश आपण नेहमीच तपासतो. उदाहरणार्थ, आपण एखादी पतसंस्था सुरू करतो आणि काही कालावधीनंतर त्या पतसंस्थेच्या उपयुक्ततेबद्दल व यशाबद्दल आपण चाचपणी करतो. अशा प्रकारे एखाद्या उपक्रमाबद्दल व समजून घेण्याचा प्रयत्न किंवा याचे मूल्य जाणून घेण्याचा प्रयत्न हे महत्त्वाचे व्यवहारोपयोगी आणि बौद्धिक कार्य आहे. म्हणजेच 1. मूल्यनिर्धारण हे व्यवहारोपयोगी आहे. 2. मूल्यमापन हे अभ्यासक्रम अथवा कोणत्याही शैक्षणिक किंवा इतर उपक्रमांचे केले जाते. 3. मापन म्हणजे एखाद्या गोष्टीचे संख्यात्मक प्रमाण ठरविणे होय. वरील सर्व गोष्टींचे वर्णन करण्यासाठी मूल्यमापन या एका शब्दाचा सर्रास वापर पूर्वी केला जात होता. विद्यार्थ्यांची कृती असो, पतपेढीसारखा प्रकल्प असो, त्यांचे मूल्यमापन होत होते. तथापि सध्याच्या सर्व गुंतागुंतीच्या परिस्थितीविषयी निर्णय घेताना मूल्यनिर्धारण, मापन आणि मूल्यमापन हे काळजीपूर्वक वापरले जातात. आपण या संकल्पनांचा काळजीपूर्वक वापर करूया. अभ्यास केल्यानंतर आपणाला असे आढळून येईल की व्यक्तीच्या अध्ययनाची फलश्रुती ठरविण्यासाठी मूल्यनिर्धारण ही संकल्पना वापरतात. एखाद्या नियोजित अभ्यासक्रमाच्या योग्यतेचा पडताळा करण्यासाठी मूल्यमापनाची कृती व संज्ञा वापरतात.
उपलब्ध असलेल्या माहितीचे आणि सामग्रीचे संख्यात्मक प्रमाण ठरविण्यासाठी मापन हा शब्द आपण वापरत असतो. परिणाम म्हणजे किती हे सांगणे होय. जेव्हा आपण एखाद्या प्रश्नपत्रिकेतील विशिष्ट प्रश्नांना विशिष्ट गुण आहेत असे म्हणतो, तेव्हा आपण मापनाची पहिली पायरी गाठत असतो. पाठाचे विषय विवेचन पाहूया. आपणास सर्वच क्षेत्रांमध्ये वारंवार मापन, मूल्यमापन, मूल्यनिर्धारण हे शब्द कानावर येतात. विशेषतः शिक्षण क्षेत्रात मूल्यमापन ह्या शब्दांचा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण ज्यावेळी अध्यापन करत असतो, त्यावेळी अध्यापनामध्ये तसे अध्यापन झाल्यानंतर आपण शिकवलेला भाग विद्यार्थ्यांना कितपत समजला आहे हे पाहण्यासाठी चाचणी परीक्षा याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची चाचपणी करीत असतो. ही सर्व प्रक्रिया मूल्यमापन या तंत्रास अंतर्भूत आहे. वरवर आपण पहा, मापन, मूल्यमापन व मूल्यनिर्धारण या संकल्पना एकसारख्या वाटतात, परंतु सांगोपांग व चिकित्सक विचार केल्यास या तिन्ही संकल्पनांमध्ये मूलभूत फरक आहे. तसेच या संकल्पना एकमेकींशी संलग्नसुद्धा आहेत. याविषयी त्यांच्यातील साम्यभेद जाणून घ्यावयाचे झाल्यास आपणास प्रत्येक संकल्पनेविषयी सविस्तर अभ्यास करावा लागेल. सर्वप्रथम आपण मूल्यनिर्धारण ही संकल्पना समजावून घेऊ. मूल्यनिर्धारण म्हणजे असेसमेंट. मूल्यनिर्धारण म्हणजे एखादी कृती, उपक्रम ज्यावेळी केला जातो त्या ठराविक कालावधीनंतर किती प्रमाणात यशस्वी ठरला, तो समाजाला कितपत उपयुक्त ठरला, यासाठी त्यांचे मूल्य जाणून घेण्याचा जो प्रयत्न केला जातो त्याला मूल्यनिर्धारण असे म्हणतात. उदाहरणार्थ, आपण जर एखादी व्यायामशाळा सुरू केली तर ठराविक कालावधीनंतर तिच्या उपयुक्ततेबद्दल व यशाबद्दल आपण चाचपणी करतो. अशा प्रकारे एखाद्या उपक्रमाबद्दल समजावून घेण्याचा प्रयत्न किंवा त्यांचे मूल्य जाणून घेण्याचा प्रयत्न हे महत्त्वाचे व्यवहारोपयोगी आणि बौद्धिक कार्य आहे. याचाच अर्थ मूल्यनिर्धारण हे व्यवहारोपयोगी आहे. मूल्यनिर्धारणाची संकल्पना जर सखोल अभ्यासण्याचे ठरविले तर त्यात खालील गोष्टींचा समावेश होतो. 1. चाचपणी परीक्षा ते यांची व्यवस्था करणे याला परीक्षण असे म्हणतात. 2. चाचपणी चाचणी व परीक्षेतील विद्यार्थ्यांच्या कामाची तपासणी करणे या संदर्भात मूल्यनिर्धारण ही संकल्पना फार पूर्वीपासून वापरली जाते. 3. विद्यार्थ्यांच्या कृतीविषयी अनुमान काढणे यासाठी मूल्यनिर्धारण हा शब्द वापरल्याचे दिसते. विद्यार्थ्यांच्या मूल्यमापनासाठी आता मूल्यनिर्धारण हा जो शब्द वापरला जातो तो मागील दशकात जागतिक विचारवंतांच्या मंथनातून रूढ झालेला आहे. या ठिकाणी आपल्या हे लक्षात येते की एखादी संकल्पना शास्त्रशुद्ध रीतीने विकसित झाल्यानंतर तिच्यात अनेक संज्ञा व संकल्पना विकसित होत असतात. या संकल्पना या विषयात हे विचारवंत तसेच शास्त्रज्ञ अभ्यास करत असतात, त्यांच्या नेहमी उपयोगी पडत असतात. मूल्यनिर्धारण हे विविध क्षेत्रात केले जातात, परंतु आपण शिक्षण क्षेत्रात त्याचा कसा उपयोग करतो तसेच त्याचा संकल्पना शिक्षण क्षेत्रात कशा प्रकारे विकसित होतात ते बघू. शैक्षणिक मूल्यनिर्धारण. अनादी अनंत काळापासून शिक्षण हे मानवाने निर्मित केलेले, विकसित केलेले एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. शिक्षणामुळे आपणास ते शिकत असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये अनेक प्रकारचे वर्तन बदल घडवून आणता येतात. हे वर्तन बदल आपण ज्यावेळी शिकवित असतो त्यावेळी सुरुवातीस जे अपेक्षित केलेले असतात त्याच दिशेने घडतायत की नाही, तसेच ते किती प्रमाणात घडून आले आहे आपणास मूल्यनिर्धारणाद्वारेच कळते. शिक्षण क्षेत्रात जे विविध प्रकारचे शैक्षणिक कार्य चालतात, विविध कृती कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, त्यातून काही उद्दिष्टे निश्चित केली जातात. ती उद्दिष्टे कार्यक्रम राबवल्यानंतर साध्य झाली पाहिजेत असे गृहीत धरले असते. मूल्यनिर्धारणाची महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे एखादी कृती उपक्रम राबविण्याच्या दृष्टीने सुरुवातीस त्यांची निश्चित केलेली उद्दिष्टे, त्या उद्दिष्टांच्या साध्यतेसाठी केले गेलेले अध्यापन व अध्यापनाच्या शेवटी केलेले परीक्षण या तीन घटकात अतूट नाते असते. त्या तिन्ही घटकांचे महत्त्व तसेच त्यांच्यातील असलेला सहसंबंध हा शिक्षण क्षेत्रात कार्य करणाऱ्या या प्रत्येक व्यक्तीला माहिती असणे आवश्यक असते. शैक्षणिक उद्दिष्टे म्हणजे विद्यार्थ्यांच्या वर्तनात अपेक्षित असलेल्या बदलांची गोळाबेरीज होय. विद्यार्थ्यांच्या राष्ट्रीय, सामाजिक व वैयक्तिक गरजांच्या आधारे हा अपेक्षित बदल निश्चित केलेला असतो.
पूर्ण शैक्षणिक यंत्रणा हे बदल घडविण्यासाठी झटत असते. मूल्यनिर्धारणामुळे अपेक्षित धरलेले विशिष्ट उद्दिष्ट अध्ययनातून किती प्रमाणात साध्य झाले हे कळून येते. विद्यार्थ्यांमध्ये विविध पातळीवर अध्ययनातून झालेले बदल पडताळून पाहण्यासाठी विविध साधने आणि त्या तंत्रांचा उपयोग केला जातो. विद्यार्थ्यांच्या सर्वंकष विकासाचे मूल्यनिर्धारण करण्याची केवळ एकच साधनाचा किंवा तंत्राचा वापर होऊ शकत नाही. मूल्यनिर्धारणाचे महत्त्वाचे हेतू खालीलप्रमाणे सांगता येतील. 1. विद्यार्थ्यांमधील वर्तन बदल किंवा पात्रता प्रमाणित करणे. 2. योग्य शिक्षण देण्यासाठी विद्यार्थ्यांच्या सामर्थ्यांचे किंवा मर्यादांचे निदान करणे. 3. विद्यार्थ्यांची वर्गवारी आणि निवड करणे. 4. मार्गदर्शन. अशा प्रकारे व्यक्तिसंबंधी बाबींची जेव्हा मापन केले जाते तेव्हा त्याला मूल्यनिर्धारण असे म्हणतात. मूल्यनिर्धारणामध्ये विद्यार्थ्यांच्या कसोटीचा विकास करणे, कसोटी राबवणे, तपासणे, विद्यार्थ्यांच्या विविध कामांचे मापन करणे व निकाल जाहीर करून प्रशस्तीपत्रक देणे या बाबी येतात. विद्यार्थ्यांची निवड करून मार्गदर्शन केले जाते. याचाच अर्थ मूल्यनिर्धारणामध्ये मूर्त गोष्टींचे मापन केले जाते. मूल्यनिर्धारणानंतर आपण मापन ही संकल्पना समजून घेऊ. मापन म्हणजेच मेजरमेंट. मापन म्हणजे एखाद्या गोष्टीचे संख्यात्मक प्रमाण ठरविणे होय. मापन हे नेहमी संख्यात्मक असते. उपलब्ध असलेल्या माहितीचे अथवा सामग्रीचे संख्यात्मक प्रमाण ठरविण्यासाठी मापन हा शब्द वापरला जातो. मापनासाठी किती हे प्रमाण उपयोगी पडते. उदाहरणार्थ, आपण ज्यावेळी प्रश्नपत्रिका तयार करतो त्यावेळी एखाद्या प्रश्नाला विशिष्ट गुण आहेत असे ज्यावेळी म्हटले जाते त्यावेळी ती मापनाची पहिली पायरी असते. मापनाची दोन महत्त्वाचे घटक असतात. एक, मापनात सांख्यिकीकरण अंतर्भूत असते. एखादा इंजिनियर ज्यावेळी एखाद्या खोलीचे मोजमाप करतो त्यावेळी त्या मापनाचे वर्णन तो ही खोली मोठी आहे किंवा लहान आहे या भाषेत सांगत नाही, तर तो ते त्या प्रश्नाचे उत्तर निश्चित अशा प्रमाणात देतो. उदाहरणार्थ, ज्या खोलीची लांबी व रुंदी सांगून त्या खोलीचे क्षेत्रफळही निश्चित प्राप्त केलेल्या श्रेणीवरून ठरवीत असतो. अशावेळी आपली ही कृती आपण केलेल्या अध्यापनाचा व त्या विद्यार्थ्याने केलेल्या अध्ययनाचा संख्यात्मक परिणाम सांगण्याची असते. 2. मापनातील संख्यात्मक प्रमाण ची तुलना अंतर्भूत असते. मापनात विशिष्ट प्रमाणकांचा तुलना संदर्भात तुलना करता येते. कोणत्याही मापनात दोन गोष्टींचा समावेश असतो. त्यातील पहिला, ज्या गोष्टीचे मापन करावयाचे आहे ती गोष्ट. उदाहरणार्थ विद्यार्थ्यांनी केलेले अध्ययन, खोलीचे माप व आकार, मतदानाच्या प्रक्रियेत उमेदवारांना मिळालेली मते इत्यादी. दुसरा आहे मापनाचे परिमाण किंवा माप, म्हणजे जे मोजमाप आपण करणार आहोत त्याचे एकक. उदाहरणार्थ मीटर, सेंटीमीटर, फूट. तसेच अध्ययनाचे मोजमाप मापन करताना ठरविलेल्या विशिष्ट परिमाणांचा संच. मापनांमध्ये ते ज्या परिमाणात केले जाते त्या परिमाणाच्या किंवा मापनाच्या सहाय्याने प्रमाणक म्हणजे स्टँडर्ड ठरविले जाते. हे प्रमाणक व्यक्तींच्या किंवा घटनेच्या मापनासंबंधी माहिती देण्यासाठी वापरता येते. यावरून असे सिद्ध होते की मापनामध्ये मूल्यांना काहीही स्थान नसते. मापन ही प्रक्रिया मूल्यांशिवाय होणारी अनैतिक प्रक्रिया आहे. शैक्षणिक मापनाविषयी विचार करावयाचा झाल्यास शैक्षणिक मापन हे व्यक्तीच्या गुणवैशिष्ट्यांचे प्रमाण ठरविणे होय. मापन म्हणजे केवळ व्यक्तींची तात्कालिक स्थान म्हणजे पात्रता ठरविणे होय. मापनामध्ये परिगणक आणि विशिष्ट वस्तू अथवा प्रक्रियांचे प्रमाणित वस्तू आणि प्रक्रियेशी तुलना गृहीत असते. मापनामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टींवर भर दिला जातो. एक, संख्यात्मक रूपांतर. दोन, निश्चित नियम आणि पद्धती. संख्यात्मक रूपांतरणामध्ये प्रामुख्याने संख्यांचा वापर असतो. प्रामुख्याने 75% हे संख्यात्मक वर्णन झाले तर सदर निबंध हा उत्कृष्ट आहे हे गुणात्मक वर्णन होते. कधीकधी या दोन्ही वर्णनांचे मापन हे श्रेणीमध्ये केली जाते. या श्रेणीबद्ध पद्धतीने अक्षराने दर्शविलेल्या जातात. उदाहरणार्थ A, B, C, D याप्रमाणे. पूर्वनिश्चित असे नियम व पद्धती यांच्या अनुषंगाने मापन केले जाते. विद्यार्थ्यांनी केलेल्या वर्तनाला किंवा कृतीला मन मानेल त्या पद्धतीने गुण देणे आणि त्यांचे गुणांकन करणे म्हणजे मापन नव्हे, कारण मापन व मत यात फरक आहे. एखाद्या व्यक्तीच्या बौद्धिक दर्जासंबंधी किंवा तिच्या सामान्य ज्ञानासंबंधी आपले मत आपण देऊ शकतो. काही वेळेस आपण ह्या मताचे गुणात्मक रूपांतरणही करू शकतो. अशा प्रकारे आपण मापन ही संकल्पना समजून घेतली. ह्यानंतर तिसरी व शेवटची असलेली संकल्पना मूल्यमापन समजावून घेऊ.